चंद्रपूर जिल्ह्यातील काँग्रेसचे आमदार सुभाष धोटे यांनी राज्य सरकारवर हल्लाबोल केला आहे. ते म्हणाले की सरकार घाबरलं आहे, त्यामुळे निवडणुका पुढे ढकलण्यात आल्या. सरकारनं कोणतीही योजना आणली तरी देखील नागरिकांमध्ये नाराजी असून त्याचा परिणाम निवडणुकीच्या निकालात दिसून येईल, असं आमदार धोटे म्हणाले.
हे सरकार जे आहे ना, हे सरकार घाबरून आलेलं आहे. सरकारला माहीत आहे की लोकसभेसारखीच परिस्थिती विधानसभेत पण होईल. त्यामुळे ते जरी निवडणूक आयोगाने जरी सांगितलं की सण होते, पाऊस होता, परंतु यापूर्वीसुद्धा हरियाणाच्या आणि maharashtraच्या निवडणुका झाल्या, त्यावेळेसुद्धा दिवाळी होती, दसरा होता, पोळा होता, गणपती होता, पण त्यावेळेस बरोबर त्यांनी हरियाणावर आमची निवडणूक ऑक्टोबरमध्ये घेतली. यावेळेसच त्यांना काय झालं? त्यामुळे कुठंतरी हे जे महायुती सरकार आहे हे बॅकफूटवर आहे. त्यांनी कितीही लेक लाडकी आणली, ले लाडका भाऊ आणला, लाडका बाप आणला, लाडकी आई आणली, तरी जनतेमध्ये काही फरक पडणार नाही. इकडले पैसे तिकडे टाकताय, तिकडले पैसे इकडे टाकत आहे. त्यामुळे त्यांना त्यांच्या महायुतीमध्ये आलवेल नाही. तुम्ही रोज बघत असाल, अजितदादा स्टेटमेंट वेगळं, अजितदादाच्या अजितदादाची रॅली गेली तर बी जे पीवाले आंदोलन करतात, बी जे पीवाले गेले तर शिंदे आंदोलन करतात. त्यामुळे त्यांच्यामध्ये कुठलाच पायपोस आला नसल्यामुळे ते घाबरून गेले आणि त्यांनी वरती हस्तक्षेप करून निवडणुका पुढे ढकलण्याचं काम केलेलं आहे.